ठाणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी मीरा भाईंदर इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात विराट प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं. नवघर नाका येथून जरीमरी मैदानापर्यंत झालेल्या प्रचार रॅलीस मिळालेला उदंड प्रतिसाद महायुतीच्या महाविजयाची जणू साक्षच देत होता. मीरा भाईंदर शहराचा सर्वांगीण विकास साधायचा असेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे हात बळकट करायचे असतील तर महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांनाच प्रचंड मतानं विजयी करावं, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याप्रसंगी केलं. यावेळी जागोजागी स्थानिक नागरिकांनी या रॅलीचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. "अब की बार 400 पार, आवाज कुणाचा? शिवसेनेचा" या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेलं होतं. सज्ज पुन्हा शिवसेना या गीताचा अखंड गजर संपूर्ण मिरवणूक मार्गावर सुरू होता. यावेळी खासदार प्रतापराव चिखलीकर, आमदार गीता जैन, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, भाजपचे नरेंद्र मेहता तसंच महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मीरा भाईंदरचे नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.